करुणेची कविता तू मावत नाहीस कवितेतही, शब्दांशिवाय मैफिल तू मावत नाहीस स्वरातही. करुणेची कविता तू मावत नाहीस कवितेतही, शब्दांशिवाय मैफिल तू मावत नाहीस स्वरातही, डोळ्यामधले व्याकुळ सागर मावत नाहीस दुःखातही, आर्ततेची सदा फुलेही मावत नाहीस अश्रुतही. त्या सूर्याबरोबर संसार तुझा चांदणे झालीस आगीतही, आणि सौभाग्याचे वादळ तुझे मारून गेले मरणासही, मारून गेले मरणासही. एकोणीसशे तेरा आणि एकोणीसशे सतराचा काळ, एकोणीसशे तेरा आणि एकोणीसशे सतराच्या काळाच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड त्यांना आपलं शिक्षण पूर्ण करण्याकरता अमेरिकेमध्ये पाठवतात. अमेरिकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर आपल्या शिक्षणासाठी सुरुवात करतात आणि त्या ठिकाणी सुखरूप पोहोचल्यानंतर माता रमाईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्र पाठवतात आणि त्या पत्रात लिहितात की रामू, मी सुखरूप पोहोचलो, माझी काही काळजी करू नकोस, स्वतःला जप. माझ्या साहेबांचं पत्र आलं, मी देखील माझ्या साहेबांना काहीतरी लिहिलं पाहिजे आणि म्हणून आपल्या मोडक्या तोडक्या शब्दामध्ये माता रमाई बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहितात. काय? हो पत्रात लिहिते रमा, हो पत्रात लिहिते रमा, हो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता, हो माझी चिंता न करता शिका, माझी चिंता न करता शिका, मी या लेकरांना, मी या लेकरांना सांभाळीते. जगताप साहेब, माता रमाई काय पत्र लिहितात? हो पत्रात लिहिते रमा, तांबे साहेब, पत्रात लिहिते रमा, माझी चिंता न करता शिका, माझी चिंता न करता शिका, मी या लेकरांना सांभाळीते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. हो पत्रात लिहिते रमा. पत्रात काय लिहितात पुढे? उपाशी कधी मी, जाधव साहेब पत्रात रमाई लिहितात. आज आपण जर कुठे बाहेर गावी गेलो तर आपण आपल्या पतिदेवांना, आपल्या मिस्टरांना आपण सांगतो की दादा, भाऊ, आपल्या आपल्या मिस्टरांना आपण सांगतो की तिकडून येताना मला तिकडे जी काही फेमस साडी असेल ती घेऊन या, तिकडे जी काही वस्तू चांगली फेमस असेल ती माझ्यासाठी घेऊन या. परंतु माता रमाई पत्रात काय लिहितात? हो उपाशी कधी मी, उपाशी कधी मी शिळी पाकी खाई, उपाशी कधी मी शिळी पाकी खाई, पण तुमची गिरामू, पण तुमची गिरामू तुमच्या पाठीशी राहील, तुमची
तुमच्या पाठीशी राहील, पण तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील.
करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्वा, करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्वा, तुमची रामोही, तुमची रामोही, रामोही बोलते स्वतः. साहेब तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या हो, तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, बळ येईल तुमच्या तपा, बळ येईल तुमच्या तपा, मी या लेकरांना, मी या लेकरांना सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. बाबासाहेब परदेशात चालले. कदम साहेब, बाबासाहेब परदेशात चालले आणि बाबासाहेब आंबेडकर आपल्या कोटाच्या खिशात हात घालतात. वर्षाताई, बाबासाहेब आपल्या कोटाच्या खिशात हात घालतात आणि दोन रुपये बाहेर काढतात आणि माता रमाईला देतात आणि म्हणतात, रामू हे दोन रुपये ठेव, घर खर्चासाठी उपयोगी पडतील. परंतु माता रमाई म्हणतात, साहेब हे दोन रुपये मला नको, हे तुमच्या जवळच ठेवा, परदेशात तुम्हाला शिक्षणासाठी उपयोगी पडतील. Republican Party of India Ghatkopar taluka, Ghatkopar taluka अध्यक्ष माननीय संदेशजी मोरे साहेब, आमच्या या मोरे साहेबांकडनं या रमाईच्या गीताची पाचशे रुपयाची भेट पाठवली, जरा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. बाबासाहेब आंबेडकर परदेशात चालले आणि कोटाच्या खिशातून दोन रुपये काढतात आणि माता रमाईला देतात आणि बोलतात, रामू हे दोन रुपये घे आणि घर खर्चासाठी उपयोगीला पडतील. परंतु माता रमाई म्हणतात, साहेब हे दोन रुपये मला नको, हे तुमच्या जवळच ठेवा, परदेशात तुम्हाला शिक्षणासाठी उपयोगी पडतील. परंतु बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, रामू हे दोन रुपये राहू दे, यशवंताची तब्येत ठीक नसते, औषध पाण्यासाठी उपयोगी पडतील. त्यावेळेस माता रमाई म्हणतात, साहेब हे दोन रुपये घेते, आज चेक घेते आणि माझ्या कमरेला बांधून ठेवते आणि ज्यावेळेस तुम्ही बॅरिस्टर होऊन या भारत देशात परत येताल त्यावेळी याच दोन रुपयाची साखर वाटेल आणि आया बायांना म्हणेल, करा तोंड गोड आता, माझे साहेब बॅरिस्टर झाले, माझे साहेब बॅरिस्टर झाले. हो कष्टाची माझ्या, कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, पण अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या,
पण अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या, पण अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या.
तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं, तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं, पदवी घेऊन पदवी घेऊन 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 यावं. रमाई म्हणतात, साहेब तुम्ही वेळेवर जेवण करा, तुम्ही वेळेवर जेवण करा, नका आठवू मम व्यथा, नका आठवू मम व्यथा, मी या लेकरांना मी या लेकरांना सांभाळते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, हो तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, हो तुम्ही साहेब स्वतःला जपा. हो पत्रात लिहिते रमा.